आज रक्षाबंधन आणि त्याच निमित्ताने मी आज कुर्ती सेट्स मी घेऊन आलेली आहे. मी बरेचसे कुर्ती सेट्स ऑर्डर केलेत, पण त्यातले काही आलेले आहेत, काही ऑन the way आहेत. सो म्हटलं जेवढे आले आहेत त्यांचा आपण रिव्ह्यू करून घेऊया, कारण त्यांच्या रिव्ह्यूला सुद्धा उशीर नको व्हायला. सो मी Meeshoवरून काही सूट्स ऑर्डर केलेले आहेत थ्री पीसमधले आणि त्यांचा मी तुमच्यावर आज रिव्ह्यू शेअर करणार आहे. मी सुमन, चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. मी Meeshoवरून कुर्ती सेट ऑर्डर करते आणि त्याचे रिव्ह्यूज तुम्हाला देत असते. जेन्युइन रिव्ह्यू जे आहेत त्याचे मी खरे खुरे रिव्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करत असते. अजून जास्त वेळ वाया न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग, Meeshoवरून मी हे काही कुर्ती सेट्स ऑर्डर केलेले आहेत आणि त्याचाच आपण रिव्ह्यू बघणार आहोत काय आहे. सो तुमच्या समोरच मी ह्याची अनबॉक्सिंग करणार आहे. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे सुंदर असा व्हाईट अँड पिंक कलरची पॅन्ट आहे, ह्याच्यावर छान अशी एम्ब्रॉयडरी आहे. हा मला थ्री फॉर्टी सेवनला पडलेला. प्राईसच्या अकॉर्डिंग खूपच जास्त छान आहे. कॉटन आहे, प्युअर कॉटनचा कपडा आहे. तुम्ही जर बघाल हात लावून तर खूप सॉफ्ट फिलिंग आहे. ज्यांना कॉटन आवडतं त्यांच्यासाठी खूपच सुंदर असा हा कुर्ती सेट आहे. मी वेअरसुद्धा केलेला आहे एका व्हिडिओमध्ये, तुम्ही तिथेही बघितला असेल. तुम्हाला ह्याचा पूर्ण व्हिडिओ इथे साईडला मी प्ले केलेला आहे, सो तुम्ही तिथे बघू शकता हा वेअर केल्यावर कसा दिसतो. किती नक्षीदार असं वर्क आहे ह्याच्यावर, खूपच छान आहे काम, मला खूप जास्त आवडलं. खाली अशी बॉर्डर दिलेली आहे, खूपच छान वाटला मला हा पीस. पैसा वसूल आहे, पैशाच्या अकॉ म्हणजे आपण जो प्राईस देतोय त्या अकॉर्डिंग हा पीस खरंच खूपच छान आहे. ह्याच्यामध्ये साईजेस ज्या आहेत त्या स्मॉलपासून ट्रिपल एक्सेलपर्यंत साईजेस अवेलेबल आहेत. चार कलर आहेत ह्याच्यामध्ये, खूप छान छान कलर होते. मी पिंक कलर ऑर्डर केलेला, सो तुम्हाला अजून पाहिजे असतील कलर्स तर तुम्ही ते सुद्धा तिकडे बघू शकता. ही पॅन्ट आहे, त्याची पॅन्टीला अशी छान असे बटन दिलेले आहेत. पॅन्टीचा कपडासुद्धा खूप सॉफ्ट आहे, छान आहे कपडा क्वालिटी. जर तुमचे थाईज जर मोठे असतील तर तुम्ही तुम्हालाही अनकम्फर्टेबल होईल, कारण की मला ही पॅन्ट अनकम्फर्टेबल झाली. मी जेन्युइन रिव्ह्यू करते तुमच्याबरोबर. थाईज माझे नॉर्मल आहेत, एवढ्या काही विशेष माझे नाही आहेत. सो तुमचे जर हेवी थाईज असतील आणि मीडियम साईज तुम्ही घालत असाल तर माझं सजेशन आहे मग तुम्ही मोठी मागवा, अल्टर करा पाहिजे तर. पण मला तरी कपडा क्वालिटी खूपच छान आहे. फ्लावर्स खूप प्रिटी आहेत, एम्ब्रॉयडरी आहे ह्याच्यावरती, खूपच प्रिटी आहे, मला आवडलं. नेक्स्ट पीस आपण ओपन करूया. मी तुमच्यासमोरच अनबॉक्सिंग करते, <laughs> तुम्ही बघू शकता.
हा मला पडलेला आहे सेवन फॉर्टी रुपीजचा हा पीस मला पडलेला आहे. हा मी ह्याच्याही आधी ऑर्डर केलेला, पण तो नाही आलेला, कॅन्सल झालेली ऑर्डर. ह्याच्यामध्ये तुम्हाला स्मॉलपासून थ्री एक्सेलपर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस भेटतील अवेलेबल. पॅकेजिंग ऑल्सो गुड, छान आहे. त्याचीसुद्धा पॅकेजिंग खूप छान होती, ह्याचीही पॅकेजिंग छान आहे. सो दिसायला तर सुंदर आहे कपडा, व्हिडिओतही तुम्हाला दिसत असेल. खूपच क्यूट गळा आहे, हाताला अशी बॉर्डर आहे छानशी मॅचिंग अशी, दिसण्यासाठी खूप छान आहे दिसायला, पट पातळ वाटला मला. सो तुम्ही बघू शकता मी तुम्हाला ह्याच्यातून दिसते का. <laughs> सो कपडा तसा पातळ वाटला मला, पण वेअर करायला काही हरकत नाही आहे, कारण दिसायला खूपच छान आहे, भरगच्च आहे, मस्त असा. माझ्यावर पण कलर छान दिसतोय, बघू शकता. <laughs> सो क्यूट कलर आहे, कलर मला आवडला, मस्तच आहे. ह्याला सुंदर अशी पॉकेट आहे, मला खूप आवडतात पॉकेट्स. तुम्हाला आवडतात का कमेंट करा, कारण एमर्जन्सीसाठी पॉकेट्स हे असायला हवेत. सो ही इलॅस्टिक स्ट्रेचेबल आहे, चांगली वाटते मला. इथे बाजूला मी वेअर करून दाखवेल. क्यूट आणि सुंदर प्रिटी असा हा दुपट्टा आहे, छानच आहे दुपट्टा, सुंदर आहे दुपट्टा, मला अतिशय आवडला. खूपच क्यूट कलर आहे, गोंडे असे छोटेसे दिलेले छानपैकी चारी कॉर्नरला. सो दुपट्ट्याच्या अकॉर्डिंग नाईस, छान आहे, क्यूट दुपट्टा. तुम्हाला पाहिजे तर मी पुन्हा एकदा दाखवते. प्रिंटेड आहे, छान आहे, सिल्की टाईपमध्ये हा आहे, काही हे नाही आहे. तुम्ही वन साईड वगैरे घेऊ शकता, अशा हिशोबाने आहे. तुम्ही ट्रेडिशनल छान असं तुम्हाला लुक करायचं असेल तर तुम्ही करू शकता, अशा पद्धतीने आहे. नेक्स्ट वन मी जो वेअर केलेला आहे तोच आहे हा, तरी पण मी तुम्हाला ओपन करून दाखवते. मी दोन पीस ऑर्डर केलेले होते, एक मला कोणाला तरी द्यायचं आहे, सो त्याच्यामुळे मी हा पीस ऑर्डर केलेला आहे. खूप छान आहे, जो मी वेअर केलेला तोच आहे हा पीस. क्यूट कलर आहे. एक्झॅक्टली फोटोमध्ये इतका सुंदर दिसत होता हा कलर आणि डिझाईनसुद्धा इतकी छान दिसत होती. हा कॉटनचा आहे, मी सुद्धा वेअर केलेला आहे. हो, कॉटन आहे, दोन्ही सेम आहे, सेमच ठिकाणून आलेले आहेत. जी अशी सुंदर अशी मस्त अशी नक्षीदार व्हाईट कलरमध्ये वर्क आहे, एम्ब्रॉयडरी आहे ही. सो हाताला काही नाही आहे, जर तुम्ही पीस बघितलात ना फोटोमध्ये तर खूपच सुंदर दिसतो. नेट आहे, नेटचा दुपट्टा आहे, त्यालासुद्धा पूर्ण बॉर्डरिंग आहे, एम्ब्रॉयडरीची बॉर्डर दिलेली आहे नेटच्या, त्याच्यामुळे ना याचा लुक खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. सेम आहे, सेम वेअर केल्यावरती एकदमच छान वाटलं, मला खूप आवडला हा पण पीस. पॅन्ट ह्याची जी मी कम्फर्टेबल आहे, मी आता घातलेला एक पीस, सो कम्फर्टेबल आहे. मला तरी प्राईसच्या अकॉर्डिंग छान वाटला. हा मला कितीला पडलेला? हा मला फाय नाईंटीला पडलेला आहे. स्मॉलपासून एक्सेलपर्यंत, डबल एक्सेलपर्यंत तुम्हाला ह्याच्या साईज भेटून जातील. खूप छान पीस आहे हा, खूपच छान आहे पीस. कॉटन आहे, सॉफ्ट आहे, कम्फर्टेबल आहे फॅब्रिक. तुम्हाला असं इरिटेशन नाही होणार ह्या फॅब्रिकमध्ये. काही काही फॅब्रिक असे असतात ना की त्याच्यामध्ये खूप इरिटेशन होतं आणि त्याच्यामुळे मग बेचैनी होते, असं वाटतं कधी कपडे काढून आपण टाकतो असं होऊन जातं. सो हे कपडे जे मी आता ऑर्डर केलेले आहेत सो चांगले आहेत. हां, ह्यांचे जे दुपट्टे आहेत हे तुम्ही वन साइडेड वगैरे यूज करू शकता किंवा ह्यांना असे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही वेअर करायचं असेल. लाईट वेटेड आहेत, खूप लाईट आहेत, पण काही जणांना आवडत नाही, असं सारखे पडत असतात ते. सो पिनिंग करायला लागेल तुम्हाला. नेक्स्ट वन आपण हा पीस पीस आपण हा ओपन करणार आहोत. सो ह्याची जी प्राईज आहे ती सिक्स एटी नाईन आहे. स्मॉल साईजपासून डबल एक्सेलपर्यंत ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे साईजेस. आपण ह्याला अनबॉक्सिंग करूया. So packaging also good, packaging छान आहे, आवडली मला पॅकेजिंग. महत्त्वाचं तेच असतं की पॅकेजिंग स्वीट अँड सिम्पल असावी आणि छान असावी, आणि आवडली मला पॅकेजिंग. सो कपडा असा शायनिंग आहे, फुल शाईन कपडा आहे. फेस्टिवलच्या हिशोबाने मस्त, फेस्टिवलच्या हिशोबाने तुम्ही हे नक्कीच घेऊ शकता तुम्ही वेअर करायला. वाव, वेअर केल्यावर किती सुंदर दिसेल हा, बघा दिसतंय तुम्हाला, तुम्हाला वेअर करून दाखवते. हे असा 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 दिसेल हा. सो असा हा असा दिसेल. खूपच प्रिटी असा पीस आहे, पीस खूपच सुंदर आहे. मी साईडला व्हिडिओ प्ले करेल. खूपच क्यूट आहे. मी तर टेन आउट ऑफ टेन देईल ह्या पीसला, खूपच सुंदर आहे.
म्हणजे वेगळं काहीतरी वाटेल. वर्क आहे ह्याच्यावरती, एम्ब्रॉयडरीचं पण आहे आणि आपण टिकल्यांचं पण वर्क आहे ह्याला. हे बघा हाताला मी हात दाखवते हा तुम्हाला. खूपच सुंदर पीस आहे, मला खूपच आवडला. फेस्टिवलच्या according sweet, simple and best piece. मला तर स्वीट अँड सिम्पल जास्त आवडतात. जेवढे सॉफ्ट फॅब्रिक असेल तेवढं छान आणि कम्फर्टेबल वाटतं. सो सॉफ्ट फॅब्रिक आहे, शायनिंग आहे, विथ एम्ब्रॉयडरीज आहे, स्वीट अँड सिम्पल आहे. सो मस्तच. आता पॅन्ट वन साइडेड, इथे पट्टी आहे, इथे अशा पद्धतीने इलॅस्टिक आहे अर्धी, अशी बॉटम आहे छान अशी सुंदर अशी. ह्याला पॉकेट आहे का आपण चेक करूया. सो ह्याला पॉकेट नाही आहे. <laughs> हा ह्याचा दुपट्टा आहे, सुंदर प्रिटी सॉफ्ट <laughs> खरंच खूपच छान आहे. वर्क बघू शकता तुम्ही, छानच आहे. नेटवाला दुपट्टा आहे, पूर्ण भरलेला आहे. लेंथसुद्धा खूपच छान आहे, कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे. So this is also good contrast colour. मस्त पीस, मला अतिशय जास्त आवडला आहे. मी तर तुम्हाला रेकमेंडेड करेल हा पीस खरंच. म्हणजे फेस्टिवलच्या अकॉर्डिंग जर कोणाला सिम्पल आवडत असेल तर त्यांनी हा पीस नक्कीच घ्या. मी आग्रहाने तुम्हाला सांगेल की हा पीस तुम्ही खरंच नक्की घ्या, खूपच छान पीस आहे. नेक्स्ट वन ऑर्डर केलेला आहे मी हा. हा पीस मला पडला आहे फोर थर्टी फायला. एक्स एसपासून ट्रिपल एक्स एलपर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत. खूपच क्यूट कलर आहे, पिंकिश रेडिश असा कलर आहे. आपण ओपन करून बघूया याला. सो नाईस वन कलर, गळासुद्धा वेगळा पॅटर्न आहे. चला अनबॉक्सिंग करूया आपण ह्याची. लेबल लावलेलं आहे म्हणजे चांगल्याच ठिकाणून आलेला आहे. प्राईस त्याची प्राईस तुम्हाला डिस्प्ले होते, एवढी जास्त प्राईस आहे ऑन दुकानामध्ये, जिथून आला असेल तिथून. सो कपडा क्वालिटी is must, खूपच छान आहे. कपड्याची क्वालिटी खूप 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 छान आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे, खूपच सॉफ्ट आहे फॅब्रिक. सो मी नक्कीच तुम्हाला हा पण रेकमेंड करेल. हाताला अशी बॉर्डर आहे छान अशी, गळा असा डिझाईनवाला आहे, क्यूट.
क्यूट आहे गळा. मी हा वेअर करून दाखवेल इथे साईडला. सो तुम्ही बघू शकता वेअर केल्यावर कसा दिसेल. एकदम सिम्पल आहे, काही जास्त हार्ड नाही आहे, एकदम सिम्पल पीस आहे, पण दिसायला शोभर आणि सुंदर आहे. मला असेच पीस आवडतात. तुम्हाला कसे आवडतात हे मला कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी तसेसुद्धा पीस मी रिव्ह्यूसाठी घेऊन येईल. मीशोवरती जर तुम्ही व्यवस्थित असं सर्च केलं ना तर तुम्हाला खरंच खूप छान छान प्रोडक्ट्स नक्की भेटतील. ह्याची इलॅस्टिक खूप छान आहे. सो जेव्हा तुम्ही मीशोवरती सर्च करता ना तेव्हा पूर्ण रिव्ह्यू वगैरे रीड करून, ह्याला पॉकेट पण आहे, किंवा तुम्हाला कोणत्या प्रोडक्टचा जर कुर्ता सेटचा किंवा अजून कशाचाही रिव्ह्यू हवा असेल तर मला कमेंट करत जा. मी तुम्हाला मी तुमच्या कमेंटच्या अनुसार मी तसे व्हिडिओज घेऊन येत राहील. हे मी हा दुपट्टा आहे, खूपच छान आहे दुपट्टा पण, सॉफ्ट फॅब्रिक आहे, एक बारीक अशी लेस लावलेली आहे, एकदम सॉफ्ट आहे. असे दुपट्टे मला सहसा तरी आवडतात, पण पार्टी लुकच्या अकॉर्डिंग दुपट्टे भरलेले पाहिजे म्हणून ते पण ठीक आहे, त्यांच्या हिशोबाने त्यांनी दिलेले. So next one next one हा पीस आहे, ज्याची मै मला प्राईस जी आहे बाराशे सव्वीस रुपयाला मी हा ऑर्डर केलेला. टोटली डिफरंट आहे हा पीस. मी जो ऑर्डर केलेला तो हा नाही आहे. असं तुमच्याबरोबर पण होतं का? माझ्याबरोबर फर्स्ट टाईम झालं आहे. मी जो ऑर्डर केलेला पीस होता हा नाही आहे तो पीस. तो किती छान होता, किती प्रिटी दिसतोय तो. मीशोवरती जर तुम्ही बघाल ना तर किती सुंदर तो पीस आहे. आणि ह्याच्यामध्ये हा जो आलेला ह्याची क्वालिटी बिलकुल चांगली नाही आहे, एकदम खराब क्वालिटी आहे. ह्या जो मी ऑर्डर केला तो हा आलेलाच नाही आहे. त्याचा हा दुपट्टा आहे, दुपट्टा छान आहे आणि प्राईसच्या अकॉर्डिंग खूपच जास्त महाग झाला हा. ह्याला मी एवढे पैसे दिलेत. <laughs> असो, मी हा पीस रिटर्न करणार आहे. तुमच्यावर पण जर असं कधी घडलं तर तुम्हीसुद्धा रिटर्न करा, काही टेन्शन घेऊ नका. आता मी ह्याचा रिव्ह्यू तुम्हाला नाही देत कारण की मला हा बिलकुल नाही आवडलेला आहे, प्राईसच्या अकॉर्डिंगही नाही आवडलेला आहे आणि असा पण नाही आवडला आहे. कपडा क्वालिटी ह्याची नाही आहे छान. सो मी तुम्हाला जेन्युअनली रिव्ह्यू देईल. असा कुठे तुम्हाला जर दिसला तर तुम्ही प्लीज ऑर्डर करू नका, कारण मी तेराशे रुपये. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. खूपच छान छान असे मी तुमच्यासाठी कुर्ती सेट्स ऑर्डर केलेले आहेत, अजून पण त्याचंसुद्धा मी रिव्ह्यू घेऊन येणार आहे. हे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ह्याच्या लिंक्स भेटणार आहेत, तुम्ही तिथे चेकआउट करू शकता. अजून पण मी कुर्ती सेटचे रिव्ह्यू घेऊन येणार आहे, कारण फेस्टिवल सीझन चालू झालेला आहे आजपासून. आज रक्षाबंधन आहे, तर सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ अनेक जणांबरोबर, अनेक मैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा, कारण की सगळ्यांना असे कुर्ती सेट छान छान बघायला आवडतात, घ्यायला आवडतात. पण त्याच्या आधी आपल्याला जर रिव्ह्यू माहिती असेल तर आपण तोच जेन्युनली घेऊ शकतो. असेच मी तुमच्याकडे जेन्युनली माझ्याकडून मी कुर्ता सेटचे रिव्ह्यू घेऊन येत राहणार आहे. अजून पण तुम्हाला कोणते रिव्ह्यू हवे असतील तर मला कमेंट करा. आग्रहाने मी सांगते, तुमचे सगळे मी कमेंट्स वाचते आणि त्याच्यामुळे कमेंट करायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटचं रिप्लाय नक्कीच देईल, व्हिडिओ तरी देईल किंवा मग तुमच्या कमेंटच्या खालीसुद्धा मी तुम्हाला रिप्लाय करेल. सो इंस्टाग्रामला आणि फेसबुकलासुद्धा माझं अकाउंट आहे, तिकडेसुद्धा फॉलो करा. तुम्ही ज्या प्लॅटफॉर्मवरती जास्त ॲक्टिव्ह असता तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. सो आता हा व्हिडिओ मी संपवते आणि बाय.